प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी यांचे विज्ञान माने यांना निवडून देण्याचे आवाहन. तब्येत ठीक नसल्याने मी येऊ शकलो नाही. प्रकाश आंबेडकर. मिरज विधानसभा मतदारसंघाचे वंचितचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांच्यासाठी तब्येत ठीक नसताना देखील प्रकाश आंबेडकर यांनी मिरज मतदारसंघातील मतदारांना आज व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलं की ओबीसी आणि SC ST उपवर्गीकरण आरक्षणाचा विषय हा आपले आमदार सभागृहात गेल्यानंतरच सोडवता येणार आहे. त्यामुळे वंचितचे विज्ञान माने यांना प्रचंड मताने विजयी करा. मी थोड्या दिवसातच मिरजेत येऊन जाईन असं सांगितलं.
विज्ञान प्रकाश माने हे मिरज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मला येता आलं नाही याची मला जाणीव आहे. हॉस्पिटलायझेशनच्यामुळे मला असणाऱ्या अनेक गोष्टीचं रिस्ट्रिक्शन आलं आणि त्याच्यामुळे फिरण्याचंही रिस्ट्रिक्शन आलं, अशी परिस्थिती आहे. इलेक्शन नंतर मिरजेला मी निश्चितपणे येऊन जाईन एवढं आपल्याला आश्वासन देतो. आज आरक्षणाचा मुद्दा हा फार मोठा आहे. ओबीसीचा असेल किंवा SC STचा असेल, विधानसभेमध्ये आमदार असल्याशिवाय आपल्याला लढता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून विज्ञान माने मिरजेचे उमेदवार आहेत. गॅस सिलेंडर त्यांची निशाणी आहे. तर गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतोय.
दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी विज्ञान माने यांना पाठिंबा दर्शवून शेतकऱ्यांसाठी लढणारा माणूस असून सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना, शेतकरी बांधवांना आणि मिरज मतदारसंघातील मतदारांना विज्ञान माने यांच्या पाठीशी राहून त्यांना निवडून देण्याचं आवाहन राजू शेट्टी यांनी केलंय.
वंचित बहुजन आघाडीचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांना स्वाभिमानी पक्षाने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाठिंबा दिलेला आहे. विज्ञान माने यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर या चिन्हावर मत देऊन मोठ्या संख्येनं त्यांना विजयी करावं अशी मी मतदारांना कळकळीची विनंती करतो. विज्ञान माने हे शेतकऱ्यांच्यासाठी नेहमी धडपडत असतात, संघर्ष करत असतात. म्हैसाळ पाणी योजनेतला भ्रष्टाचार त्यांनी काढला, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मांडले. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. गावागावातल्या तळागाळातल्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी त्यांना पूर्ण ताकदीनं मदत करावी आणि निवडून आणावे ही विनंती.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.